संभाजी महाराज की,
धर्मवीर संभाजी महाराज की, शाहू महाराज की.
महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ही हंडी
सम्राट महाडिक आणि राहुल महाडिकांची, सम्राट महाडिक आणि राहुल महाडिकांची
ही हंडी प्रचंड मोठ्या संख्येने होते हे मी ऐकून होतो. दोन तीन वर्ष संख्येने होते हे मी ऐकून होतो.
दोन तीन वर्ष सम्राट आणि राहुलचा दोघांचा आग्रह सुरू होता की ही हंडी सम्राट आणि राहुलचा दोघांचा आग्रह सुरू होता की पण तितका वेळ तुम्ही थांबू नका, परंतु तो एक जोश उत्साह पाहण्यासाठी तुम्ही या.
दोन तीन वर्ष शेवटी फुटते बहुतेक बारा वाजता ही हंडी शेवटी फुटते बहुतेक बारा वाजता, पण तितका वेळ तुम्ही थांबू नका, परंतु तो एक जोश उत्साह पाहण्यासाठी तुम्ही या.
आज खरं म्हणजे दिवसभर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्या जिल्ह्यात होते, खूप कार्यक्रम होते.
आज खरं म्हणजे दिवसभर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्या जिल्ह्यात होते, पण सम्राट महाडिक आणि राहुल महाडिकांचं हे वैशिष्ट्य आहे, पण सम्राट महाडिक आणि राहुल महाडिकांचं हे वैशिष्ट्य आहे.
थोडंसं मी टाळण्याचा प्रयत्न केला, खूप कार्यक्रम होते. तर थोडंसं मी टाळण्याचा प्रयत्न केला. ते विषय झाल्याशिवाय सोडतच नाहीत. आज या ठिकाणी ज्यांचं सामाजिक आणि राजकीय कर्तृत्व प्रचंड मोठं आहे, ज्यांचं सामाजिक आणि राजकीय कर्तृत्व प्रचंड मोठं आहे, सामाजिक कर्तृत्व कृष्णा सहकारी साखर कारखाना, कृष्णा बँक कृष्णा सहकारी साखर कारखाना, कृष्णा बँक वगैरे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री चारी मुंड्या
ते विषय झाल्याशिवाय सोडतच नाहीत. आज या ठिकाणी सामाजिक कर्तृत्व म्हणजे कृष्णा हॉस्पिटल, कृष्णा मेडिकल कॉलेज म्हणजे कृष्णा हॉस्पिटल, कृष्णा मेडिकल कॉलेज वगैरे वगैरे वगैरे, पण राजकीय कर्तृत्व महाराष्ट्र वगैरे, पण राजकीय ट्राय करून बघूया. तीन तीन लाख वगैरे लावले तसं कळलं, तीन लाख नाही जास्त आहेत, तीन लाख वगैरे लावले तसं कळलं, तीन लाख नाही जास्त आहेत.
आपणच एक ट्राय करून बघूया. तीन तीन लाख या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रचंड जल्लोष तुमचा चालला आहे.
तीन लाख त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या इतक्या मोठ्या प्रसंगामध्ये स्वर्गीय या इतक्या मोठ्या प्रसंगामध्ये तर आश्चर्य,
ही दहीहंडी फोडली जाणार आहे. हा प्रचंड जल्लोष तुमचा चालला आहे. ही दहीहंडी फोडली जाणार आहे. नाना महाडिकांची आठवण नाही आली स्वर्गीय नाना महाडिकांची आठवण नाही आली की जे उभं केलं की जे उभं केलं आणि त्या साम्राज्यातून अचानक ते निघून गेले.
तर आश्चर्य आणि त्या साम्राज्यातून अचानक ते निघून गेले, पण पण
राजकीय कार्यकर्त्याला आपली मुलं चांगली मिळणं हे फार अवघड असतं, राजकीय कार्यकर्त्याला आपली मुलं चांगली मिळणं हे फार अवघड असतं.
पण सम्राट आणि राहुल अशा दोघांनी त्यांची गादी पुढे चालवली आहे.
मी त्यांच्या राजकीय जीवनाला शुभेच्छा देतो.
पण सम्राट आणि राहुल अशा दोघांनी त्यांची गादी पुढे चालवली आहे.
सम्राट विधानसभेसाठी तिकीट पार्टीकडे मागत होता सम्राट, विधानसभेसाठी तिकीट पार्टीकडे मागत होता.
मी त्यांच्या राजकीय जीवनाला शुभेच्छा देतो. पण आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी होत नाही.
लगेचच एक आमदार ते होणार होते शिराळा मतदारसंघाचे, लगेच आठ आमदारांचे आमदार झाले, जिल्ह्याचे अध्यक्ष होऊन गेले.
पण आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी होत नाही. लगेचच एक आमदार ते होणार होते, आठ आमदार,
शिराळा मतदारसंघाचे ते आठ आमदारांचे आमदार झाले, जिल्ह्याचे अध्यक्ष होऊन गेले.
एक खासदार, एक
आठ आमदार, अर्धा खासदार, अशा सगळ्यांचे म्हणून ते अध्यक्ष झाले आहेत.
एक खासदार, मी आज जे कोणी हंडी इथे फोडणार आहेत त्यांना शुभेच्छा देतो.
एक अर्धा खासदार, अशा सगळ्यांचे म्हणून ते अध्यक्ष झाले आहेत.
आणि सम्राट आणि राहुल त्यांना शुभेच्छा देतो.
मी आज जे कोणी हंडी इथे फोडणार आहेत त्यांच्या राजकीय जीवनाला खूप शुभेच्छा देतो. दोन हजार एकतीस ला मतदारसंघाची पुनर्रचना व्हायची दर वीस वर्षांनी त्याला लिमिटेशन असं म्हणतात.
आणि सम्राट आणि राहुल यांच्या राजकीय जीवनाला खूप शुभेच्छा देतो. दोन हजार एकतीस ला मतदारसंघाची पुनर्रचना व्हायची, दर वीस वर्षांनी होते, लिमिटेशन असं म्हणतात.
तेहतीस टक्के महिलांचं आरक्षण येतं, म्हणून बहुतेक मोठ्या संख्येने महिला आता सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी व्हायला लागल्या.
तेहतीस टक्के महिलांचं आरक्षण येतं, म्हणून बहुतेक मोठ्या संख्येने महिला आता सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी व्हायला लागल्या.
हंडी फोडताना महिला कधी येत नाहीत, पण त्यांना माहिती आहे की एकोणतीसची तयारी करायची. हंडी फोडताना महिला कधी येत नाहीत, पण त्यांना माहिती आहे की एकोणतीसची तयारी करायची आणि त्यामुळे जरी आयुष्यामध्ये एखादी संधी हुकली तर ती पुण्यामुळे जरी आयुष्यामध्ये एखादी संधी हुकली तर ती पुन्हा थोडक्यात आली.
त्यामुळे डिलिमिटेशन होणार आहे, तेहतीस टक्के महिलांचं आरक्षण होणार आहे. त्यामुळे डिलिमिटेशन होणार आहे, तेहतीस टक्के महिलांचं आरक्षण होणार आहे. आणि त्या अतुल बाबा चौदा लाख थोडक्यात, मग एकोणीसला आणखी अतुल बाबा चौदा लाख थोडक्यात, मग एकोणीसला आणखी थोडक्यात आले चाळीस हजार, मी कमीच करतो, चाळीस हजारने जिंकले.
आणि चोवीसला असा शॉट मारला की बहुतेक सत्तावीस हजार आणि चोवीसला असा शॉट मारला की बहुतेक सत्तावीस हजार सम्राट आणि राहुल अतुल बाबांकडे बघून तुम्ही शिका.
त्यावेळेस चाळीस हजार मी कमीच करतो, चाळीस हजारने जिंकले.
की संयम ठेवायचा असतो, संयमाचं शेवटी जे फळ असतं ते खूप गोड असतं.
त्यावेळेस सम्राट आणि राहुल अतुल बाबांकडे बघून तुम्ही शिका, संयम ठेवा. भारत माता की जय.
असतं संयमाचं शेवटी जे फळ असतं ते खूप गोड असतं.
भारत माता की जय.
त्याचं गॅझेट ऑर्डर येण्याची वाट बघतायत. मी रोज दिल्लीशी बोलतो आहे. ते म्हणाले की हा पंधरा ऑगस्ट दिल्लीमध्ये प्रचंड धावपळ असते, टेन्शन पण असतं ना, सुरक्षा वगैरे वगैरे. त्यामुळे ते म्हणाले बस पंधरा हो जाए, सोळा या सतरा को हम ऑर्डर निकालते. अशी सकाळी मंत्रालयात नगरविकास ऑर्डर आली की संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आत उरुण ईश्वरपूर करून तुमच्या हातामध्ये ऑर्डर देतो. अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाचा त्यांच्या मूळ गावी वाटेगावचा कोर्टामध्ये केस आपण जिंकलो, कारण अतिक्रमण त्या जागेवर आहे, ते काढायचं आहे. समोरची पार्टी वरच्या कोर्टात गेली, तिथे केस आपण जिंकू, कारण एकदा सरकारने अधिग्रहण केलं, ॲक्विजिशन केलं की कोणीच काही करू शकत नाही, ते वरती जिंकू. ती केस जिंकल्या जिंकल्या अजून एक आठ पंधरा दिवस लागतील. ती केस जिंकल्या जिंकल्या वाटेगावच्या अण्णाभाऊ साठेंच्या मूळ गावच्या स्मारकाचा मार्ग खुला होईल. मग आपला आग्रह आहे की ईश्वरपूरला अण्णाभाऊ साठेंचा पुतळा व्हावा. त्यासाठी भिंतीवर डोकं काय आपटलं तुम्ही, काय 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 करताय, त्याची काय आवश्यकता नाही. स्वातंत्र्यापूर्वी त्यावेळच्या नेत्यांनी नारा दिला की देशासाठी मेलं पाहिजे, स्वातंत्र्यानंतर देशासाठी जगलं पाहिजे, चांगलं जगलं पाहिजे. डोके बिके कुठे फोडून घेत आहे. आणि त्यामुळे हाही विषय मार्गी लागला. एक आठ दहा, कारण कुठलाही पुतळा आपल्या शाळेच्या आवारात जरी बसवायचा असेल तर तो एखाद्या सामाजिक